हॅलो, श्री आमदार रमेश गजानन कोरगावकर, एकशे सत्तावन्न भांडूप पश्चिम या आमदारांचा हा परिचय आहे. श्री रमेश गजानन कोरगावकर हे एकशे सत्तावन्न भांडूप पश्चिम या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निवडून आलेले आहेत. तर या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला वैध मतदान झालं होतं एक लाख एकोणसाठ हजार दोनशे ब्याऐंशी आणि शिवसेनेचे रमेश गजानन कोरगावकर यांना एकाहत्तर हजार नऊशे पंचावन्न इतकं मत मिळाले. त्यानंतर त्यांचे जे विरोधक होते श्री संदीप जळगावकर, महाराष्ट्र निव नवनिर्माण सेनेचे, यांना बेचाळीस हजार सातशे ब्याऐंशी मतं मिळाली. आणि तिसरे जे होते श्री सुरेश कोपरकर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे, यांना तीन तीस हजार सातशे एकतीस इतके मतं मिळाली. आणि सतीश माने हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना सात हजार पाचशे तीन मतं मिळाली. म्हणजे या विरोधी मतदारांचं मतदारांची जरी बेरीज केली तर ती साधारण आठ दहा हजारापेक्षा जास्त विरोधी सर्व मतदार सर्व विरोधी पक्षाचं मिळून आठ दहा हजारापेक्षा जास्त गज र रमेश गजानन कोरगावकर यांच्यापेक्षा जास्त मतं त्यांना मिळालेली आहेत विरोधकांना, म्हणजे त्यांची मतं एकत्र केली तर. तर आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हे रमेश गजानन कोरगावकर यांच्याबद्दल कशी परिस्थिती निर्माण होते, आणि कारण आता एक महत्त्वाची गोष्ट एक झालेली आहे की मुख्य जे पारंपरिक मुख्य एकमेक पक्ष आहेत काँग्रेस आणि भाजप, या दोन पक्षांच्या मध्ये शिवसेनेचे दोन गट, एक गट काँग्रेसला मिळ मिळालेला आहे आणि एक गट भाजपला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पैकी एक गट भाजपला आणि एक गट शिव काँग्रेसला मिळालेला आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर एक शिवसेनेचा एक गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट असे तीन पक्ष मिळून भाजप निवडणूक लढवेल आणि दुसरं काँग्रेस पक्ष, भाजपचा एक गट, आपल्या शिवसेनेचा एक गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट आणि काँग्रेस असे तीन पक्ष मिळून हे एकत्रित निवडणूक महाविकास आघाडी आणि महायुती वगैरे या नावाने हे पक्ष निवडणूक लढवतात. तेव्हा आता यावेळेस नेमकी काय परिस्थिती होणार हे आता जरी सांगता येत नसलं तरी काहीतरी विशेष असं यावेळेस या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक असा निकाल लागणार आहे अशी शक्यता आहे. तर हे जे आपले श्री आमदार श्री रमेश गजानन कोरगाव यांच्या संदर्भातली ही थोडीशी माहिती. त्यांचा जन्म तेरा एप्रिल एकोणीसशे साठला मुंबई येथे झाला. त्यांचं शिक्षण नववी झालेलं असून त्यांचं शिक्षण नववी झालेलं असून श्री रमेश कोरगावकर हे विवाहित असून त्यांची पत्नी श्रीमती विश्रांती आहे आणि त्यांना एक मुलगी आहे. त्यांचा व्यवसाय व्यापार असून शिवसेना पक्षाचे ते कार्यकर्ते आहेत. एकशे सत्तावन्न भांडुप पश्चिम, जिल्हा मुंबई उपनगर यामधून ते दोन हजार एकोणीसला निवडून आलेले आहेत. आता मध्य रेल्वेच्या भायखळा येथील त्यांनी प्रिंटिंग प्रेसमध्ये नोकरी केली. त्यानंतर शिवसेना पक्षाच्या माध्यमातून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्याचं वाटप केलं. त्याचनंतर गरीब गरजू रुग्णांना त्यांनी मदत केली करत आहात. गुणवंत विद्यार्थ्याचा गुणगौरव गुणगौरव समारंभाचे ते आयोजन करतात. स्पर्धा प परीक्षा शिबिराचं आयोजन करतात. आरोग्य तप तपासणी शिबिराचं आयोजन करतात. रक्तदान शिबिरांचं आयोजन करतात. मोक मोफत रुग्णवाहिका उपलब्ध करून देतात. महिला स्वयंरोजगार उद्योग मार्गदर्शन शिबिराचं ते आयोजन करतात. महिला बचत गटांना प्रोत्साहन व मार्गदर्शन देण्याचं कामही त्यांनी केलं आहे. मुंबई स्थानिक लोकाधिर लोकाधिकार समितीचे ते सदस्य असून रेल्वे कामगार सेनेचे ते सदस्य आहेत. कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभागही घेतलेला आहे आणि दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा मुंबई उपनगर जिल्हा नियोजन समितीचे ते सदस्य होते. शिवसेनेचे गटप्रमुखही होते. त्यानंतर दोन हजार ते दोन हजार अठरा शाखा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं आणि दोन हजार अठरापासून ईशान्य मुंबई विभागामध्ये ते प्रमुख होते. सन दोन हजार दोन ते दोन हजार सात, दोन हजार सात ते दोन हजार बारा आणि दोन हजार बारा ते दोन हजार सतरा आणि दोन हजार सतरापासून ते नगरसेवक होते. दोन वेळा प्रभाग समितीचे अध्यक्ष होते. एक वेळा अध्यक्ष अध्यक्ष स्थापन समिती उपनगरे, तसेच बाजार उद्याने समितीचे अध्यक्ष आणि वृक्षा वृक्ष प्राधिकरण समितीचे अध्यक्ष मुंबई महानगरपालिकेचे ऑक्टोबर आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे. त्यांना वाचन, संगीत, कबड्डी, क्रिकेट, कॅरम व सामाजिक कार्य यांचा छंद असून त्यांचं निवासस्थान रेडीचा शिवाजीनगर, टेंबीपाडा रोड, भांडूप पश्चिम येथे असून तसेच ए सातशे चार शिवराम पार्क, लालाशेठ कंपाऊंड, अशोक केदारे चौक, टेंबीपाडा रोड, भांडूप पश्चिम, मुंबई येथेही त्यांचं राहण्याचं निवास आहे. तर आता यावेळेचं जे निवडणूक होणार आहे तर ती थोडीशी विचित्र किंवा आपण ज्याला म्हणू की ऐतिहासिक अशा वेगळ्या पद्धतीची ही निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल आणि कशा पद्धतीचे निवडून येईल हे काही सांगणं सध्या अत्यंत मुश्किल असं झालेलं आहे. कारण जो ज्या मत या मतदारसंघामध्ये ज्या आमदाराने चांगल्या पद्धतीचं काम केलं असेल किंवा जो कार्यकर्ता म्हणून जनतेला आवडेल अशा लोकांना शक्यतो लोक मतं देतील. आणि काँग्रेसची फाटाफूट जी आहे आपल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची, तर ही फाटाफूट देखील काही उमेदवारांच्या पथ्यावर पडणार आहे आणि काही जण यामध्ये निष्कारणच बळी जाणार आहेत. तर या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडणार हे आजही सांगू शकत नसलं तरी रमेश गजानन कोरगावकर हे आमदार भांडूप पश्चिममधून निवडून येण्याची शक्यता आहे, जरी शिवसेनेचे दोन भाग झालेले असले तरी. कारण शेवटी महत्त्वाचं म्हणजे उमे आमदाराचं कार्य बघत असला ते कुठल्या पक्षाचं आहे त्यापेक्षा, त्यानंतर त्याचा लोकसंपर्क कशा पद्धतीचा आहे ते लोक बघत असतात. त्यानंतर ऐनवेळेस लाभाच्या ज्या योजना आलेल्या आहेत त्यांचाही काही मतदारावर परिणाम होण्याची शक्यता आहेच. म्हणजे लाडकी बहीण योजना काय अशा प्रकारच्या व वयोवृद्ध वयोश्री योजना, लाडका भाऊ योजना वगैरे वगैरे. तर या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत यांचाही मतदानावर तत्कालीन परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून नेमकं या मतदारसंघामध्ये काय होईल हे आज सांगता येत नसलं तरीही हे आमदार विलय आपण आमदार रमेश गजानन कोरगावकर मुंबई उपनगर जिल्ह्यातले भांडूप पश्चिमचे आमदार निवडून येण्याची शक्यता थोडीशी वाढलेली आहे. कारण त्यांचं कार्य या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं आहे आणि त्यांनी नगरपालिकेमध्ये चांगल्या महानगरपालिकेमध्ये देखील चांगल्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे आणि अनेक संस्था शिक्षण संस्थाची आणि त्यां त्यांनी अनेक स्पा परीक्षेचं किंवा एकंदरीत महिला बालकल्याण वगैरे त्या संदर्भामध्ये अनेक आयोजनं केलेले असल्यामुळे शिबिरांची विविध प्रकारच्या, त्यामुळे त्यांचा एक परिचय चांगल्या पद्धतीचा आहे लोकांमध्ये. आणि म्हणून लोकांमधून त्यांना निवडून येण्यास काही वा वाव राहील असं काही वाटत नाही आहे. तरीही तरीही थोडीशी दक्षता घेऊन कदाचित ही निवड अटीतटीची होऊ शकते आणि येथे त्यांचा एक मोठा धक्काही बसू शकतो, झटका त्यांना कदाचित बसू शकेल अशी शक्यता वाटते. परंतु जेव्हा विधानसभेच्या निवडणुका सप्टेंबरमध्ये जाहीर होतील त्यानंतर खरी परिस्थिती समोर येईल. तोपर्यंत मात्र नेमकं काय होणार हे कोणालाही सांगता येणार नाही. आमचं A T M new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये मराठी भाषेत लो मराठी भाषिक लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचून लोकांपर्यंत ब बघून या मतदारसंघाविषयी कोण निवडून येणार याच्याविषयी कॉमेंट करण्यासही आपण विसरू नका. तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईबही करा.